Ramtek लोकसभा मतदारसंघासाठी सुद्धा आज मतदान होत आहे. उन्हाच्या तीव्र झळा खरं तर बसतायत, मात्र असं असताना सुद्धा आपला मताधिकार बजावण्यासाठी मतदारांची मोठी गर्दी मतदान केंद्रावरती दिसून येते आहे. रामटेकमधला पारा सध्या चाळीस अंशांपर्यंत वरती पोहोचलाय, मात्र तरी सुद्धा आतापर्यंत या ठिकाणी चौतीस टक्के इतकं मतदान झालेलं आहे. सावनेरच्या दहेगाव मतदान केंद्रावरती मोठी गर्दी झालेली दिसते आहे. वाढणाऱ्या तापमानामध्ये सुद्धा मतदानाच्या हा टक्का वाढवण्यासाठी आता मतदार हे गर्दी करताना दिसत आहेत आणि इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कपिल शामकुवर यांनी.
मतदारसंघाच्या दहेगाव रंगारी या भागात आहोत. सावनेर विधानसभा क्षेत्रातलं हे भाग येतं. या ठिकाणी मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात मतदारांची गर्दी आहे आणि आपण बघू शकता इथं साधारण वेगवेगळ्या भागातून, खेड्यापाड्यातून लोक इथं मतदानासाठी येता आलेले आहेत. वयोवृद्ध व्यक्ती असतील, दिव्यांग व्यक्ती असतील, ते सुद्धा इथं मतदानासाठी आले आहे. तरुण मंडळीसुद्धा आली आहे. दुपारचे बारा वाजून तीस मिनिटं झालेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते जे तापमान आहे हे तापमान साधारण चाळीस अंशाच्या जवळपास आहे. ramtek लोकसभा मतदारसंघामध्ये उन्हाचा पारा जरी वाढला असला तरी लोकांचा उत्साह मात्र जे आहे तो कमी झालेला नाही. मतदानासाठी लोक जात आहे, घरातून बाहेर निघत आहे. ऊन जरी जास्त असलं तरी मतदान हे महत्त्वपूर्ण कार्य आहे. लोकशाही बळकट करण्यासाठी आपण मतदान केलं पाहिजे या उदात्त भावनेनं, या विचारानं लोक मतदान केंद्रावर जात आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी जे आहे पुन्हा व्यक्तीला जर मतदान केंद्रावर आल्यानंतर त्याला अस्वस्थ वाटलं तर या ठिकाणी आरोग्य जे आहे पथक इथं आहे, जेणेकरून त्या व्यक्तीला इथं ओ आर एस जे आहे तिथं मिळेल आणि गोळ्या औषध मिळते, त्या दृष्टीने इथं व्यवस्था करण्यात आली आहे. आणि आपण संपूर्ण ह्या संपूर्ण जर परिसर पाहिला तर साधारण सहा ते सात या मतदान के इथं जे आहे बूथ आहे आणि साधारण आतापर्यंत चौतीस टक्के मतदान झालं आहे. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली आणि आतापर्यंत साधारण चौतीस टक्के मतदान झालेलं आहे आणि ही टक्केवारी अजून सायंकाळपर्यंत अजून वाढेल. दुपारचा वेळ आहे, कडक ऊन आहे, तरीही उत्साह मात्र कायम आहे, कारण की लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी मतदान हे महत्त्वपूर्ण कार्य आहे आणि ते बजावण्यासाठी लोक घराबाहेर निघाले आहे. ऊन कितीही असलं तरी आपण मागं हटणार नाही, मतदान करूच ही भूमिका मतदारांची आहे. आपण पाहू शकता की या ठिकाणी पहिल्यांदा मतदान करण्यासाठी काही लोक सुद्धा इथं आलेले आहेत. तरुण मतदार आहे, मोठ्या संख्येनं मतदान जे आहे मतदानासाठी घराबाहेर निघालेले आहे आणि कुठलाही जो आहे कारण न सांगता मतदान चांगल्या पद्धतीनं पार पाडण्याची प्रक्रिया जी आहे इथं होत आहे आणि मोठा उत्साह या मतदान जे आहे केंद्रांवर इथल्या ठिकाणी पाहायला मिळतोय. Kapil Shamkuwar, Pudhari news, Dahegaon Rangari, Saoner.